श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये जी माहिती मिळणार आहे ती अर्थातच अमावस्या संबंधी असणार आहे. कारण की आज आहे पंचवीस जून दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार आणि आज आहे अमावस्या. आजच्या या अमावस्येला ज्येष्ठ अमावस्या तसंच दर्श अमावस्या असे देखील म्हटलं जातं. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे आहे. अमावस्या आणि पौर्णिमा या दोन ज्या तिथी आहे त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा तिथी आहेत आणि म्हणूनच या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही खास गोष्टी केल्या तर निश्चितच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहते. बऱ्याचदा पैसा येतो आणि पुन्हा पैशाला वाटा फुटतात असं म्हटलं जातं. तर हे जे काही होत असतं तर नक्कीच त्यामागे काही वास्तुदोष असतो, पितृदोष असतो किंवा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते त्यामुळे या गोष्टी घडत असतात आणि या गोष्टी थांबाव्या याकरता किंवा आपण जे काही काम करत आहोत या त्याला यश मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची आवर्जून आराधना करायला हवी. तर कुठल्या सेवा आहे हेही आपण जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला आपण काय करावं, काय टाळावं किंवा कोणकोणते उपाय आपल्याला करता येतील या सर्व गोष्टीची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्याला विनंती आहे की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, अमावस्या प्रारंभ केव्हा आहे आणि अमावस्या समाप्ती केव्हा हे जाणून घेऊया. तर बघा, मंगळवारच्या दिवशी म्हणजे चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या प्रारंभ सायंकाळी सात वाजता आहे आणि अमावस्या समाप्ती ही पंचवीस तारखेला सायंकाळी चार वाजून एक मिनिटांना आहे. म्हणजे काय तर चार वाजेपर्यंत अमावस्या आणि उगवत्या तिथीनुसार जर विचार केला तर पंचवीस तारखेलाच आपण अमावस्येचे जे काही उपाय आहेत ते करणार आहोत. सेवा ज्या काही आहेत त्या तुम्हाला पंचवीस तारखेलाच करायच्या आहेत. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आपल्याला पंचवीस तारखेला काय काय करायचं आहे एक एक करून मी तुम्हाला ज्येष्ठ अमावस्याबद्दल आता सविस्तर माहिती सांगते. तर बघा, सनातन परंपरेमध्ये अमावस्येचा दिवस खूप विशेष आणि पवित्र मानला जातो. या दिवशी स्नान, ध्यान, पूजा, प्रार्थना, तपस्या आणि दान यासारख्या क्रियांना विशेष महत्त्व दिलं जातं. अनेक भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात.
भगवान शिवशंकर, भगवान विष्णू किंवा माता लक्ष्मी यांची देखील या दिवशी पूजा करण्याची पद्धत आहे. गरुड पुराणामध्ये असे म्हटले आहे की अमावस्येला पूर्वजांसाठी तर्पण म्हणजे पाणी अर्पण आणि पिंडदान म्हणजे अन्न अर्पण यासारखे विधी केल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद मिळतो. तर आपण सुद्धा आपल्या पूर्वजांचे या दिवशी स्मरण केलं, त्यांच्या नावाने पाणी अर्पण अर्थात तर्पण केलं आणि पिंडदान केलं म्हणजे अन्न अर्पण केलं तर पूर्वजांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहील आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा पितृदोष होणार नाही. तर बघा, वर्षभरामध्ये येणाऱ्या इतर अकरा अमावस्येच्या तुलनेत ही जी ज्येष्ठ अमावस्या आहे तर ती सगळ्यात महत्त्वाची आहे, विशेष मानली जाते. याचं कारण म्हणजे या अमावस्येला निर्जला अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. तर याचंही एक कारण आहे, ते म्हणजे याच महिन्यामध्ये काही दिवसापूर्वी आपण निर्जला एकादशीचं व्रत केलं, त्यानंतर आपण वटसावित्रीचे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला करत असतो. आता ज्येष्ठ महिन्याचा हा शेवटचा दिवस आहे. ज्येष्ठ महिन्याला आपण निरोप देतो, तर मग म्हणूनच या अमावस्येला निर्जला अमावस्या म्हणून ओळखलं जातं. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही किंवा आपल्या घरात मांसाहार होणार नाही, कोणत्याही प्रकारचं व्यसन केलं जाणार नाही. या पद्धतीने नियम पाळायचे आहेत आपल्याला. त्याचबरोबर परान्न घेणंसुद्धा आपल्याला टाळायचं आहे. कुणाच्याही घरी जेवायला वगैरे जायचं नाही. तर हे नियम तुम्ही ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्ताने पाळू शकता. बघा, या दिवशी शिववास आणि धृती योग असे दोन योग जुळून आलेले आहे. शिववास योगामध्ये पितृतर्पण केल्यामुळे पितृदोष दूर होतो आणि धृती योगामध्ये दान केल्या आणि स्नान करणे खूप शुभ असते. आता अमावस्या तिथी म्हटलं तर बऱ्याच जणांना या तिथीची भीती वाटते की अरे बापरे, अमावस्या आहे, मग खूप काहीतरी वाईट घडणार आहे किंवा वाईट काळ असतो. तर कुठलीच तिथी वाईट नसते. काही गोष्टी आपल्या विचारावर देखील अवलंबून असतात. त्यामुळे अमावस्या तिथी वाईट नाही, कारण अमावस्येला आपण माता लक्ष्मीची आराधना करत असतो, लक्ष्मीपूजन देखील साजरी करत असतो. त्यामुळे अमावस्या ही स्थिती वाईट नाही. पण या काळामध्ये काही निगेटिव्ह गोष्टी जर आपल्याकडून घडल्या किंवा काही गोष्टीची जर आपण घेत काळजी घेतली नाही तर त्याचा परिणाम आपल्यावर होऊ शकतो. म्हणून काही गोष्टीची अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही खास काळजी घ्यायची असते.
त्यामुळे अमावस्येच्या दिवशी काही गोष्टीची आपल्याला काळजी नक्कीच घ्यायची असते. आता अमावस्येच्या दिवशी काय करायचं हे जाणून घ्यायचं आहे. तर बघा, अमावस्येच्या दिवशी अर्थातच लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपला पितृदोष किंवा जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. तर हा छोटासा उपाय आपण सकाळी आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र असेल, गंगाजल असेल तर ते जर तुम्ही घरामध्ये शिंपडलं तर एका प्रकारे घरचं जे वातावरण आहे ते सकारात्मक होण्यासाठी मदत मिळतं. तर हे देखील तुम्ही करू शकता. आता अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही जाळ जळमट आहे ते देखील काढलं जातं. त्यासोबतच घरामध्ये जर काही जुन्या वस्तू साचलेल्या असतील ज्याचा आपल्याला काही उपयोग नाही, जसं की जुनी रद्दी आहे, जुने भांडे आहे, जुन्या वस्तू आहेत ज्याचा आपण काही उपयोग करत नाही पण फक्त एक अडगळ म्हणून आपण घरामध्ये ठेवलेले आहे, तर अशा वस्तू आवर्जून अमावस्येच्या दिवशी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून घरामधली जी दरिद्रता आहे किंवा अलक्ष्मी जिला म्हटलं जातं ती आपल्याला बाहेर काढता येणार आहे. कारण जेव्हा आपण अशा प्रकारची अडगळ घरामध्ये ठेवता तेव्हा आपल्या घरामध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटी साचत जाते आणि त्याचे जे काही परिणाम आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी देखील अमावस्येच्या दिवशी करू शकता. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी खास करून आपल्या देवघराची देखील स्वच्छता केली जाते. आता आपलं जे देवघर आहे ते त्या देवाच्या दररोज आपण पूजा करतो, पण देवघरामध्ये देवाव्यतिरिक्त बऱ्याचशा गोष्टी असतात, जसे की धार्मिक पुस्तकं असतात किंवा मग इतर जे काही सामुग्री असते किंवा आपल्या देवाऱ्यांचा जो काही कप्पा असतो किंवा ड्रावर असतो त्यामध्ये देखील विविध प्रकारचे सामान आपण ठेवत असतो आणि मग त्याचा थोडासा पसारा होऊ लागतो. पण हा जो पसारा आहे किंवा आपला जो देवारा आहे, देवघर आहे, जे आपल्याला स्वच्छ करायला करण्याचा करायचा आहे तो उठसूट आपण कधीही करू शकत नाही, तर ते अमावस्येच्या दिवशीच करायचं असतं. त्यामुळे देवघराची स्वच्छता करायची असेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही आवर्जून करू शकतात. त्यासोबतच देवघरामध्ये देखील काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की देवघरात असं काय आहे जे नकारात्मकता निर्माण करू शकतं. तर बघा, बऱ्याचदा आपली जी ग्रंथ आहे ती फाटलेली असतात, त्यांची पानं पानं होतात आणि मग एक पान कुठे तर एक पान कुठे अशी अवस्था होते. तर असं जर काही तुमच्याकडे असेल तर ते एका बाइंडिंग करून घ्या, नाही तर मग सरळ ते तुम्ही टाकून द्या. निर्माल्यामध्ये तुम्ही ते टाकू शकतात, पण फाटलेली पुस्तकं, फाटलेला ग्रंथ घरामध्ये ठेवू नका. त्यासोबतच एखादा देवतेचा फोटो असेल जो फुटलेला असेल तर तुम्ही ते रिपेरिंग करून आणा. काच व्यवस्थित बसवा, फ्रेम करा. जर फुटलेला फोटो तुम्ही वापरत असाल तर ते चुकीचं आहे. अशा प्रकारचा फुटलेला फोटो तुम्ही ठेवू नका किंवा ज्या मूर्ती आहेत त्या जर खंडित झालेल्या असतील तर त्या देखील तुम्ही अशा प्रकारे तुमच्या देवघरामध्ये ठेवू नका, कारण त्याने एक प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत असतो. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही या गोष्टी बाहेर काढू शकता. आता या गोष्टी झाल्या म्हणजे बेसिक, जसं की देवाघरचं, देवघरचं किंवा आपल्या स्वतःच्या घराचं. आता हे जे काही आहे ते बेसिक आहे, जे आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतात त्या गोष्टी आपल्याला अमावस्येच्या दिवशी बाहेर काढायच्या आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला घरामध्ये निगेटिव्हिटी काढून टाकण्यासाठी काही उपाय देखील करायचे आहेत. तर त्यामध्ये आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा सायंकाळी किंवा दोनही वेळेस आपल्या उंबरठ्याच्या ठिकाणी चार ते पाच कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आणि आहे. एक वाटी त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि उंबरठ्यावर चार ते पाच कापराच्या वड्या, दोन लवंगा, एक तमालपत्र प्रज्वलित करा. भीमसेनी असेल तर कापूर ते भीमसेनी घ्या, साधा कापूर असेल तर साधा घ्या. अशा प्रकारे कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे कापूर आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्यावर हळदीचे लेपन देखील करायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेचच आपल्याला आपला जो उंबरठा आहे त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तिथे माता लक्ष्मीची रांगोळीचे पावलं काढायची आहे आणि त्या ठिकाणी एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना तुम्ही जो दिवा लावणार आहात तो एक प्रकारे तो एक तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावू शकता किंवा तुपाचा लावू शकता किंवा जे तुमच्याकडे तेल असेल त्याचा लावायचा आहे, पण दिवा मात्र आपल्याला लावायचाच आहे. त्यासोबतच मी जी वात ती वात जी आहे ती तुम्ही लाल रंगाची घ्या, म्हणजे जो कलावा असतो त्या तो घ्या किंवा आपली कापसाची वात आहे त्याला थोडंसं कुंकवाचं बोट लावून तो जो कापूस आहे तो लाल करून घ्या आणि अशा प्रकारे तो दिवा तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे.
जेणेकरून माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी मदत मिळेल. अशा प्रकारे हा छोटासा उपाय तुम्हाला उंबरठ्यावर करायचा आहे. त्यानंतर बघा आता सेवा काय करायच्या, तर सेवेच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे जर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर आवर्जून त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, देवीचा टाक असेल तर त्या टाकावर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही जा जमणार आहे. देवीचा टाकही नसेल तर अन्नपूर्णा मूर्तीची मूर्ती घ्या आणि तीही नसेल तर एक रुपयाचं नाणं घ्या, त्यावर कुंकुमार्चन करा. त्यानंतर सगळं काही करून झाल्यानंतर तो एक रुपया पुन्हा स्वच्छ धुवून तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे किंवा एखाद्या अशा ठिकाणी ठेवा जेणेकरून तो खर्च होणार नाही. तुम्ही दर अमावस्येला, दर पौर्णिमेला तोच एक रुपया पुन्हा पुन्हा वापरू शकतात. अशा प्रकारे तो ठेवायचा आहे. आता ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च सेवा आहे. कुंकुमार्चन म्हटलं तर पण व्यति या व्यतिरिक्त तुम्ही अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये अजून काय करू शकता, तर तुम्ही माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतात, कुंजिका स्तोत्र म्हणू शकतात. या देखील प्रभावी सेवा आहेत, त्या तुम्ही करायला हरकत नाही. त्यानंतर बघा, आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी अमावस्येच्या दिवशी घरावरून दहीभाताचा दहीभाताचा उतारा देखील केला जातो. थोडासा भात घ्यायचा, दही घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून तो सात वेळेस उतरून अशा ठिकाणी ठेवायचा आहे ज्या ठिकाणी कोणाचाही पाय पडणार नाही किंवा कोणाचा अपघात होणार नाही. आता दहीभाताचा उतारा केल्यानंतर जर तुम्ही रस्त्यावर तर रस्त्यातच ठेवला तर उगाच आपली इडापिडा काढून दुसऱ्याच्या मागे लावल्यासारखं होईल. त्यामुळे ठेवताना काळजी घ्यायची आहे. एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवा किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथे जास्त कोणाचा वावर नाही, म्हणजे कुत्रं मांजरं येऊन ते खाऊ घेतील. अशा प्रकारे काळजी घेऊन आपल्याला हा उतारा करायचा आहे. त्यानंतर अशाच प्रकारे तुम्ही नारळाचा उतारा देखील करू शकतात. नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवून अशाच ठिकाणी जिथे जास्त वर्दळ नाही किंवा सतत कोणाचा वावर नाही, कारण नारळाचे देखील एखाद्याचा अपघात होऊ शकतो, त्यामुळे रस्त्यात कुठेही तो टाकू नका, ही विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी पितृदोषासाठी देखील आपल्याला उपाय करता येतात. पितृदोषापासून आपल्याला मुक्तता हवी असेल तर पितृदोष मुक्तता होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे कावळ्यासाठी दहीभात ठेवणं. तुम्ही गॅलरीमध्ये असेल, गच्ची असेल तर त्या ठिकाणी कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे. अगदीच कोवळे नाही, कावळे नाही तर आले तर दुसऱ्या पक्ष्यांनाही तो दहीभात खाल्ला तरीही हरकत नाही, पण पक्षासाठी तुम्हाला अशा प्रकारे दहीभात ठेवायचा आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी काही पदार्थ तुम्हाला चुकूनही खायचे नाही, जसं की पांढऱ्या रंगाची मिठाई. पांढऱ्या रंगाची मिठाई जर तुम्हाला कोणी देत असेल तर ती चुकूनही घेऊ नका. या व्यतिरिक्त सहसा अमावस्येच्या दिवशी इतरांच्या घरांचं खाणं पिणं टाळा किंवा चहा असेल, कॉफी असेल किंवा जे विड्याचं पान असतं ते जर तुम्हाला कोणी देत असेल तर चुकूनही अमावस्येच्या दिवशी ते खाऊ नका. इतकी जर आपण काळजी घेतली तर निश्चितच आपलं जे काही आयुष्य आहे ते आनंदात जाण्यासाठी आपल्याला मदत मिळते. त्यासोबतच आपण सेवा आणि उपाय तर करतच असतो आणि स्वामीची आपण जर सेवा करत असू तर निश्चितच आपल्या आयुष्यावर कुठलाही वाईट परिणाम होणार नाही याची खात्री बाळगा. आपण ज्येष्ठ महिन्याच्या निमित्ताने पितृतर्पण विधी नेमका कसा करावा याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगते, तेव्हा अगदी काळजीपूर्वक ही माहिती ऐका. बघा, ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, देवतांचं ध्यान करून दिवसाची छानपैकी सुरुवात करायची. यानंतर आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे. नंतर एका भांड्यामध्ये पाणी, फुलं आणि तीळ घ्यायचे, ते पूर्वजांना अर्पण करायचे आहेत. तर पितृतर्पण विधी शक्यतो तिळांनी केला तरी जातो. तर एका भांड्यामध्ये पाणी, पांढरं फुलं किंवा मग नसतील तर ज्या रंगाची फुलं असतील ती घेऊ शकता. काळे तीळ या सगळ्या गोष्टींनी तुम्ही पूर्वजांना ते पाणी अर्पण करू शकता. तर काय करायचं, आपल्या घरामध्ये जे काही पितरांचा टाक असतो त्यांच्या त्याच्यावर तुम्ही या सगळ्या गोष्टी अर्पण करू शकता. यानंतर शेणानी गौरी घ्यायची, शेणाची गौरी घ्यायची, ती छानपैकी पेटून घ्यायची, म्हणजे तिचा विस्तव तयार करायचा एका भांड्यामध्ये. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खीर टाकायची आहे, खास करून तांदूळाची खीर. त्यानंतर त्याच्यावर थोडासा गूळ टाकायचा आणि तूप तर अर्पण करायचं. आणि जेव्हा आपण विस्तवावर हे सगळं अन्नपदार्थ अर्पण करतो तर त्याचा एक खूप सुवासिक असा धूर तयार होतो आणि तो आपल्याला म्हणजे ते सगळं जे भांडं असतं ना पेटवलेलं, तर ते आपल्याला आपल्या पितरांच्या फोटोसमोर ठेवायचं असतं किंवा मग आपल्या घराच्या बाहेर देखील आपण ठेवू शकतो, जेणेकरून आपल्या पित्रापर्यंत ते अन्न पोहोचेल असा अर्थ आपल्याला घेता येतो. जर तुम्हाला तांदळाची खीर करणं या दिवशी जमणार नसेल तर तुम्ही त्या होमावर म्हणजे आपण जो काही विस्तव तयार केलेला असतो गौरीचा, तर त्या मग त्याच्यावर दही भात टाकू शकता आणि त्याच्यावर थोडंसं तूप टाकू शकता. कडेने पाणी फिरवायचं, पितरांचं स्मरण करायचं, पितृदेवो भव किंवा ओम पितृभ्यो नमः असं म्हणायचं आणि नमस्कार करायचा.
या पद्धतीने आपल्याला पितृतर्पण विधी करता येतो. तर खूप साधा सोपा विधी आहे, पण बरं आपण बऱ्याच वेळेला कंटाळा करतो. त्यामुळे मग आपल्यालाही पुन्हा असं वाटतं की आपल्याकडून पितराचे हे कार्य झालं नाही, वेळ मिळाला नाही म्हणून हे राहून गेलं, ते राहून गेलं. पण मग तुम्ही थोडासा वेळ काढला ना, सगळं काही व्यवस्थितपणे होऊन जाईल. तर दुपारी बारा वाजेच्या आत तुम्हाला हा विधी करायचा आहे. अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आपल्याकडे जे होमचं भांडं असतं ना, तर त्याच्यामध्ये शक्यतो देवी देवतासाठीच होम करावा असं सांगितलं जातं. पितरांसाठी जेव्हा आपण असे काही अन्नदानाची विधी करतो, म्हणजे पेटवलेल्या त्या विस्तवाच्या गौरीवर, तर मग ते एका ताटामध्ये करावे. कर्म पुराणामध्ये सुद्धा असे म्हटले आहे, ज्यांना स्वर्ग दीर्घायुष्य संपत्ती हवी आहे आणि ज्या ज्यांना पापे धुवून मोक्ष मिळवायचा आहे त्यांनी ब्राह्मण आणि सज्जन लोकांना उदार हस्ते दानधर्म करावा. प्रत्येकाने आपल्याला कमाईतील काही भाग इतरांना मदत करण्यासाठी दान करावा. निर्जला अमावस्या हा दानासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी दान केल्यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. अमावस्या, ज्येष्ठ अमावस्येला काय दान करावे? जसं की मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही अनाथ आश्रमात जाऊ शकता आणि त्या व्यक्तींना ज्या काही गोष्टी गरजेच्या असतात त्या तुम्ही दान करू शकता. अजूनही तुम्हाला योग्य वाटत असेल कोणतेही दान तुम्ही गरिबांना करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी कुत्र्यालाही आवर्जून दहीभात, तसेच दहीभात नाही जमला तर एखाद्या बिस्किटचा पुडा आवर्जून कुत्र्याला खाऊ घाला. इतरही मुक्या प्राण्यांना या दिवशी अन्नदान आवर्जून करा. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे हे सविस्तररित्या सांगण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर जास्त आवडला असेल तर शेअर करा आणि कमे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.